जोपर्यंत आम्हाला जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही अंत्यविधी करणार नाही. आमच्या मागण्या आहे. पीडित कुटुंब.
उजाडून उजाडून काढला आम्हाला, काळखात काढला टाकलं येतं. हा, प्रशासन काय, शासन काय?
आम्हाला आमचे पैसे द्या, जागेचे मोबदला द्या. मोबदला दिल्याशिवाय आम्ही जमीन तुम्हाला हस्तांतरित करू देणार नाही. प्रशासनाचा आमचा विषय आहे. प्रशासन तुमचा.
आज मुलगा अ, आ- आपल्या आपल्याला सोडून गेलेला आहे, म्हणजे काय मानसिक संताप होता, काय त्रास होता त्याला?
हा, घर पाडणारच, घर पाडणार म्हणजे दुसरीकडे घरच ते राहायला आम्हाला.
तर किती स- दिवसापासून हे चालू होतं सगळं ते? काय तुम्हाला काय सांगत होतं?
हे आम्हाला सिलेंडर नाही तर पाडून टाकू.
बरं, तुम्ही त्याला समजून समजवण्याचा प्रयत्न केला नाही का असंच?
केला पण म्हणलं पाहतो आपण कुठंतरी.
आ- आता काय मागणी आहे मा तुमची आता?
काय मागणी करतो, आमचं सर्वस्व गेलं, काय देणार आहे त्यावर.
काय सांगणार आज अ, जे भाऊची मयत झाली, तुमचे भाई भावाने जे अ, पाऊल उचललेले आहे, कुठेतरी महानगरपालिका प्रशासनाने जे कारवाई केलेली आहे, त्यांचा मानसिक संताप होता का त्याला?
तोच मानसिक ताण संताप होता, कारण आमचं हे घर आम्ही शेती विकून बांधलेलं घर होतं आणि हे घर जाणार म्हणून आम्ही फार त्रस्त होतो. त्यामुळे आम्ही भाड्याने घर घेतलं. आम्ही घरातला पुरा पसाराही चार ठिकाणी नेऊन टाकलेला आहे आणि सतत ह्याच टेन्शनमध्ये असायचा. आम्ही त्याला सतत सांगायचो, याचा ताण घेऊ नको, पण तो नेहमी सगळं त्याच्या मनात असं आलं की तो याच्यावर विचार करायचा आणि तो ह्या ताणातून त्यांनी ह्या सगळं केलं.
जे नक्षे दिलेले आहे आता, जे मा तुमचं जे अ, पाडापाडी चालू होते त्याच्यामध्ये अ, हा जे नक्षा तुम्ही दाखवला व्हॉट्सअपला, हा मानसिक संताप घेऊन पाहून ते अ, काही अ, आणखी हे जे जे प्रयत्न केला त्यांनी.
हां, तो बघायचा त्याला ना, तर तो तो म्हणायचा हे काय आपलं घर जात नाही तरी हे कसं काय तोडू लागले.
हम्म, हम्म.
ते म्हणायचे जे त्याला म्हटलं नाही तोडणार ते आपलं घर, तो म्हणायचा नाही त्यांची काही गॅरंटी नाही म्हणते, कधी फोर्स घेऊन येईन कधी काही करेल म्हणे, बाकीचे पाडले मग आपले कसं काय नाही पाडणार म्हणे, हर्सुलच्या लोकांचेही पाडले म्हणे ना, असं तसं तो बोलायचं बोलायला लागलं असं. त्याचं कधी कधी ताण घ्यायचा तो नेहमी असंच ते करायचं, त्याला केलं तर बोलायचं हे सगळं.
अरे, हे मानसिक ता ताणामुळे त्याने हे सगळं प्रयत्न केला.
मानसिक ताणच आहे ना हो सर. एवढं मोठं घर आहे सर आमचं, तीन मजली घर आहे एवढं मोठं. आमच्या घरामध्ये काहीच नाही ठेवलेलं आम्ही, सगळा पसारा बाहेर नेऊन टाकलेला आहे.
आता पसारा कुठं राहायला गेले तुम्ही?
दोन आम्ही त- इथं व- शेत आहे आमच्या एका पाहुण्याचं, त्यांचं जुनं घर होतं शेतातलं, तिथं राहायला गेलो.
अच्छा, म्हणजे ते सो तुमच्या सोबत राहत होता का?
आम्ही सगळे सोबतच राहायचो.
तुमचं नाव?
भाग्येश्वर.